लाडक्या बहिणीनो खुशखबर, बारावा हप्ता जूनचा आज शनिवार आहे, सुट्टीचा दिवस, तरीही तुमच्या खात्यामध्ये वाटप होणार. मंत्री महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी काल ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व महिलांना आजच तुमचा बारावा हप्ता जो त्या बारावा हप्त्यासंदर्भात वाटप होणार आहे. पैसे तुमच्या खात्यात ऑफिशियल टाईममध्ये कधीही येऊ शकतात. त्यामुळे जी काय तुमची प्रतीक्षा होती पंधराशे रुपये तुम्हाला जमा झाले की नाही ते तुम्ही तुमचं चेक करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक जे काही बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटला आजपासून हा सन्मान निधी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, महिला बाल कल्याण मंत्री यांनी सुद्धा आज पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेला जो काही हप्ता बारावा कधी येईल, एक महिन्यापासून जी प्रतीक्षा होती ती संपलेली आहे. यापुढे अशीच तुमची जे काही पैसे आहेत ते सुरू राहणार आहेत आणि आता दर महिन्याची महिन्याला शक्य तुम्हाला पैसे मिळतील. सातत्यपूर्ण मार्गदर्शन महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीचा दृढ विश्वास याच बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल चालू आहे. तशी आता इथून पुढे सुद्धा राहील. जे काय विविध विभागाचे निधी या लाडक्या बहिणीसाठी केलेले आहेत, तशी वर्षभराची निश्चिती किंवा वर्षभराचे जे काही पैसे आहेत त्याचे सुद्धा एकंदरीत विल्हेवाट ती लावलेली आहे. त्याच्यामुळे लवकरच हा तर हप्ता तुम्हाला येणार आहे, पण पुढचे हप्ते सुद्धा तुम्हाला एवढी वाट पाहायची आवश्यकता पडणार नाहीये. लाडक्या बहिणींना आताची जी माहिती दिलेली आहे ही ट्विटरच्या माध्यमातून महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आणि त्यासोबत ज्या महिला सरकारी नोकरीला आहेत, ऑलरेडी सरकारी नोकरीला होत्या आहेत, त्यांनी लाडक्या बहिणीचा पहिल्यापासून लाभ घेतला आहे, तर त्यांचे पैसे वसूल न करता आता त्यांना इथून पुढचे पैसे काल सगळ्या महिला ज्या आहेत त्या अपात्र करून टाकलेल्या आहेत. ज्यांचं सरकारी नोकरीला क्लास फोर आहे, क्लास थ्री आहे, क्लास टू आहे, ज्या पदावर आहेत त्या, आणि त्यांचे सगळे जे आत्तापर्यंत पैसे ते तर वसूल करणार होते, परंतु ते आता कालच सांगितले वसूल केले जाणार नाही आहेत, त्या अपात्र केल्यात. आता भरपूर महिला आहेत ज्या अपात्र केल्यात आणि कुठलीही अशी महिला नाही आहे की ज्या गरजू महिला आहेत, पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगात रेशन कार्ड आहे, त्यांना अपात्र केलं, अशा नाही आहेत. ज्यांना खरंच गरज नाही अशा अजून लाखो महिला आहेत या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहेत आणि त्याच्यामुळे या गरजू महिलांना त्याचा फटका बसतोय, निधी वितरणात सुद्धा उशीर होतोय. त्यामुळे तुम्हाला पैसे येतील, चेक करून घ्यायचं आज सगळ्यांनी तुमच्या खात्यात पैसे आले का. पैसे आले असेल कमेंट करायचे, पैसे जमा झालेले आहेत. काहीला पाचशेच रुपये मिळतील, काहीला पंधराशे मिळतील, काही टेक्निकल इश्यूमुळे असतील, मागच्या महिन्यात जर आले नसतील तर अशाच महिलांना या महिन्यात पैसे येतील पंधराशे प्लस पंधराशे. आणि तुम्ही चेक करा, काल अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा झाले, तुम्ही अन्नपूर्णाचे पैसे आलेत का तुम्हाला कमेंट करा.
जे काय महिला असतील त्या काही महिलांना पाचशे जमा झालेले आहेत. चेक करा, पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला अन्नपूर्णेचे आलेत का? हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. सर्व महिलांना शेअर करा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.